नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. बीडमध्ये विनानुदानित शिक्षकाची आत्महत्या. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर, माफी मागण्याच्या पण लायकीचो नाही मी, तरी पण शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद, अमोल, नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण यांनी मला खूप त्रास दिला आहे. यांच्यामुळेच मी माझे जीवन संपवित आहे. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करावे. सर्वांना माझा शेवटचा रामराम, असे शेवटचे पत्र लिहून ठेवले आहे. बीड केळगाव येथील आश्रम शाळेत विनानुदानित पदावर शिक्षक म्हणून काम करत होते. शिक्षकाने शनिवारी सकाळी बीड शहरातील कृष्णा बँकेच्या दारातच आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. केज तालुक्यातील केळगाव येथील धनंजय अभिमान नागरगोजे राहणार देवगाव, तालुका केज हा कायम विनानुदानित आश्रम शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होता. सदरील शिक्षक हा गेल्या अनेक वर्षांपासून विना अनुदान तत्वावर कार्यरत होता. सरकारने दोन हजार एकोणीस साली वीस टक्के अनुदान देण्याची घोषणा केली होती, मात्र ते अनुदान सुरू झाले नाही. गेल्या अनेक वर्षांपासून अनुदान नसतानाही विद्यार्थ्यांना घडविण्याचे काम करणाऱ्या शिक्षकाने अखेर आपली जीवनयात्रा संपवली. सकाळी स्वराज्यनगर येथे घडलेल्या या घटनेने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त तपासांती देण्यात येईल. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.